नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. माढा विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. माढा मतदारसंघात तिरंगी लढत, कोण मारणार बाजी, मतदारांनी मांडली बाजू. महाविकास आघाडीचे अभिजित पाटील, महायुतीचे ॲडव्होकेट मिनल साठे व अपक्ष रणजित शिंदे यांच्यात लढत.
बार्शी ह्या बँकेकडून शेतकऱ्याच्या सातबारावर कर्ज कोट्यवधी रुपयाचं काढलेलं आहे आणि ते अद्याप त्यांनी भरलेलं नाही.
म्हणजे शेतकऱ्याच्या परस्पर कर्ज काढलंय का?
परस्पर कराराच्या नावा नावाखाली बँकेच्या डॉक्युमेंट्सवर चीट बॉय आणि त्यांच्या कारखान्याच्या स्टॉफनी संगनमत करून शेतकऱ्यांना फसवण्याचं पाप केलेलं आहे.
काय वाटतंय?
माझी तर इच्छा आहे की नवीन आमदार पाहिजे, मिनल काकीच आमदार व्हावा अशी माझी इच्छा आहे.
निधीमधून काय काय कामं केले?
माढेश्वरी माढेश्वरी मंदिरासाठी निधी आलेला आहे, किल्ला परिसरसाठी निधी आलेला आहे, पाणी पुरवठ्यासाठी पाईपलाईन पण जवळजवळ मंजूर होत आली माढ्याची आहे, तहसील तहसीलसाठी निधी आलेला आहे.
ह्या पाच वर्षात आमदारचं काम कसं राहिलंय?
काय आता काय बोलावं, त्यांनी काय केलेच नाही उजल्या बरोबर.
म्हणजे जे झालं क्लिअर सांगा की ह्या पाच वर्षात ह्या मतदार माढ्याच्या आमदारांना काय विकास कामं केलेत का?
हे बाळ्या चार्जेसच नाही का तुम्हाला?
बरं,
चार्ज सुद्धा नीट केलं नाही तर.
तुम्ही कुठले?
मी दारपरसेना.
दारपरसेना. तर काय वाटतं ह्या मतदारसंघात पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आमदाराचे काय काय कामं झाले, चांगले कामं झालेत का?
एकही चांगलं काम झालेलं नाही. तीस वर्षासमोर पहा तुम्ही, स्टँड कसं आहे, समजा एखादा दवाखाना आहे का, कॉलेज आहे का, ते तुम्ही पहा माढ्यात. माढ्यातले रस्ते पहा जाऊन. यांनी पाण्याशिवाय तुम्ही पाण्याशिवाय दुसरं राजकारण केलेलं नाही ना यांनी. दुसरं विकास काही सुद्धा झालेला नाही.
म्हणजे विकास झालेला नाही, तुम्ही कुठले?
उपळाई.
उपळायचे. या पाच वर्षात इथं आमदार कोण होते? बबन दादा होते.
बबन दादा.
मग बबन दादा आमदार असताना बरेचसे वर्ष झाले ते आमदार होते. काय तुमच्या गावात तालुक्यात काय काय विकास कामं झालेत?
विकास काही सुद्धा झालेला नाही.
इतकं वर्ष लोकांनी त्यांना निवडून कसं दिलं मग?
स्टँड नाही, तुम्हाला सांगतो, त्यांनी दोन हजार चौदाला माढा जगदंबा सुधगिरणी चालू करतो म्हणले, चालू केले नाही. बोंगा बाजूला तो बोंगा सुद्धा बंगालमध्ये ऐकला. आणि दुसरी गोष्ट, ती चालू केली नाही म्हणून मी तक्रारदार त्याचा आहे. मी दोन हजार सोळाला तक्रार केली वस्त्रोद्योग मंत्रालय नागपूरला, दिल्लीला इन्क्वायरी लावली, त्याची ईडी चौकशी मीच लावलेला आहे त्याची.
अभिजित आबा निश्चित निवडून येतील असं मला वाटतं.
निवडून येतील.
माढा तालुक्याचं भविष्य अभिजित आबा पाटलामध्ये दिसतंय. त्यांनी विठ्ठल कारखान्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी करून दाखवली ती.
या बातमीचे प्रायोजक आहेत जी मार्ट परंडा. दिवाळीसाठी खास ऑफर. किराणा, जनरल, कॉस्मेटिक्स, बिगर पॉलिश उत्तम प्रतीच्या डाळी, प्लास्टिक मटेरियल यांसह सर्व जीवनावश्यक वस्तूंवर पाच टक्के ते पस्तीस टक्क्यांपर्यंत सूट. या मनसोक्त पहा, मगच खरेदी करा. एकाच छताखाली सर्व वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण जी मार्ट. सोबतच डिस्काउंट कार्डचा लाभ घ्या व मिळवा आकर्षक गिफ्ट. संपर्क नव्वद शहाण्णव एकोणचाळीस शून्य शून्य अडतीस. पत्ता नवीन उस्मानाबाद, जनता बँकेसमोर, रेस्ट हाऊसच्या बाजूला, परंडा. आता बातमी विस्ताराने. नेहमीच राजकीय क्षेत्रात चर्चेत राहिलेला माढा विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे अभिजित पाटील, महायुतीच्या ॲडव्होकेट मिनल साठे व अपक्ष रणजित शिंदे यांच्यात लढत होत आहे. बबन दादा शिंदे यांना अनेक वेळा माढ्यातील मतदारांनी निवडून दिले आहे. यावेळी मात्र त्यांचे पुत्र रणजित शिंदे हे अपक्ष निवडणूक लढत आहे. तर महायुतीच्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून ॲडव्होकेट मिनल साठे व महाविकास आघाडीतील शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून अभिजित पाटील निवडणुकीच्या फडात उतरले आहे. माढा मतदारसंघात फारसा विकास झाला नसल्याचा मतदारांनी म्हटलं आहे. मात्र शिंदे यांचे कार्यकर्ते विकास केल्याचा दावा करीत आहे. तर महायुतीच्या उमेदवार ॲडव्होकेट मिनल शिंदे यांनी महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून दिला, तसेच नगराध्यक्ष असताना माढा शहरातील रस्ते, पाण्याचा प्रश्न मार्गी लावल्याचं म्हटलं आहे. या तिरंगी लढतीमध्ये कोण बाजी मारणार हे निकालाअंती स्पष्ट होणार आहे. मतदारांची पसंती कोणाला आहे आणि आरोप काय आहे, पहा संपूर्ण रिपोर्ट.
माढा विधानसभा मतदारसंघामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये आमदार बबनदादा शिंदे होते, तर त्यांनी काय काय विकास कामं केले?
लय भरभराटून केलं, भरपूर केलं. गर्दी नुसती बघता की आता तुम्ही काय म्हणून व्यक्ती व्यक्ती केलेच की लोकांना तुम्हाला कायच नाही.
काहीच नाही का? इतक्या वर्षी त्यांना लोकांनी मतदान कसं केलं, निवडून कसं दिलं, मग विकासच केला नाही तर?
तसं झालं ना साहेब, आम्ही दिशा बोलला, आम्हाला वाटलं काहीतरी येतील, काहीतरी करतील, काहीतरी येतील, माढ्याचा विकास करतील, म्हणून केला आज परत.
बरं, आता कोण काम करेल इथलं विकासाचं असं तुम्हाला वाटतंय?
आमचं वणी साहेब करतील की घड्याळ.
महिलांना रोजगार दिला असं म्हणते, ते खरंय का?
खरंय खरंय साहेब. रोजगार दिला, घरकुलं दिली, रस्ते केले, पाण्याची सुविधा केल्या, भरपूर कामं केलेत. त्यांच्यात पावर बी आहे, त्यांच्यात अठरा पगड जात घेऊन चालण्याची ताकद बी आहे, क्षमता बी आहे आणि एकमेव शिकले सवरलेले आहेत. त्याच्यामुळे आमच्या अपेक्षा त्यांच्याकडनंच आहेत की ते काहीतरी करतील आमच्यासाठी, या गावासाठी. त्याच्यामुळे आता काय होणार आहे ते आता जर येणाऱ्या तेवीस बावीसला तर आपल्याला कळेलच.
काय होईल तुम्हाला काय वाटतंय?
आमच्या वहिनी साहेब जिंकतील, गुलाल त्यांचाच राहील, शंभर टक्के.
निवडून येतील काय म्हणता, माढा विधानसभा मतदारसंघात कोणाची हवा आहे?
मिनलताईचे.
अं, मिनलताईंना काय काय काम केलं?
काम शहराचा विकास चांगला केलेला आहे, अनुभव आहे. आणि ही जी माढ्याचा विकास आहे ते पूर्ण अनुभवातनं गेलेला आहे. आणि त्यांना राजकारणाचा अनुभव आहे, सासऱ्यापासून, आज सासऱ्यापासून किंवा त्यांच्या वैयक्तिक मालक्या मालकापासून त्यांना राजकारणाचा अनुभव आहे. आणि हे मिनलताईंनी जे नगराध्यक्ष पद भूषवलंय ते फार चांगलं भूषवलं आणि लोकांची कामं चांगली केली. ते प्रत्येक कुठला हरिजन असू द्या, मुस्लिम असू द्या किंवा इतर समाजाचा असू द्या, आपल्याला समाजात देणे घेणं नाही, पण प्रत्येक, मी एक व्यापारी आहे, मी जरी स्थानिक नसलो तरी प्रत्येक गल्ली गोळात मी फिरतो, तर जाण्याचा, पाण्याचा, सगळ्या राहण्याचा व्यवस्था, रस्ता, कचरा विल्हेवाट असू दे, एकदम चांगल्या पद्धतीने केलेला आहे. त्याच्यामुळं आमचा तरी वैयक्तिक पाठिंबा मिनलताई साठेंना राहील.
काय वाटतं?
काय नाही, ते आमचं कर्तव्य आम्ही करणार आहे. तकदीर तेच हो, त्यांचं तकदीर असं.
निवडून येतील? बरं, अं, मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये अं, आमदार होते बबन दादा, मग आपल्या माढा तालुक्याचा काय काय विकास झाला?
हा हा माढा तालुक्याचा विकास दादा वैयक्तिक चांगला आहे बरं का, पण त्यांची जी बगलबच्ची आहे ती ती समोरच्या माणसाला मिळू देत नाही ती काय, त्याच्यामुळं माढा तालुक्याच्या गावोगावी विकासाला झटका बसणार आहे. आणि बबनदादांना वैयक्तिक ती टीका करण्याजोगा माणूस नाही, पण समोरच्या त्यांच्या हाताखालच्या माणसाने ह्याला अडचणीत आणायचं, त्याला अडचणीत आणायचं, हे काम केल्यामुळे दादा स्वतः आता अडचणीत येणार आहेत. आता
अं, मिनलताई फिक्स आहे का?
मिनलताई फिक्स आहेत, काय शंकाच घ्यायची ना, आमच्या हक्कानं तरी फिक्स आहेत. त्यांच्या एकदम चांगला आहे अतिशय.
काम चांगलं आहे मिनलताईचं.
आणि ते राजकारणात तसा विचार केला तर वैयक्तिक माणूस हे सुशिक्षित पाहिजे, तसं मिनालताई वकील आहेत. सर्वसाधारण कमीत कमी तरी ग्रॅज्युएट तरी पूर्ण झालेला माणूस असावा लागतो राजकारणात. पण कसं झालंय माहितीये का, आज काय काय असे राजकारणी येते की त्यांना अंगठं करायची पद्धत आहे अजून पण, आणि त्यांच्याकडे इंजिनियर हाताखाली कामाला येते, म्हणजे शिक्षणाची कवडीमोल किंमत आहे. गाढवाच्या हातात सत्ता दिल्याने प्रकार झालेला आहे. तर मिनलताई स्वतः वकील आहे त्या, त्याच्यामुळे कारभार चांगलं करतील ही आम्हाला खात्री आहे शंभर टक्के.
मधून काय काय काम केले काय सांगते?
माढेश्वरी माढेश्वरी मंदिरासाठी निधी आलेला आहे, किल्ला परिसरासाठी निधी आलेला आहे, पाणी पुरवठ्यासाठी पाईपलाईन पण जवळजवळ मंजूर होत आली माढ्याची आहे, तहसील तहसीलसाठी निधी आलेला आहे, किल्ल्याचं काम चालू आहे, नगरपंचायतसाठी निधी आलेला आहे, माढा नगरपंचायत याच्यासाठी बिल्डिंग बांधण्यासाठी निधी दिलेला आहे, पूर्ण शहरासाठी मंदिरासाठी निधी आलेला आहे.
आणि खूप दादांनी म्हणजे असं केलेलं आहे.
आम्हाला भैयाच्या रणजित भैयाच्या विजयाची शंभर टक्के खात्री आहे. सांगितलं.
तुम्ही दादाचे कार्यकर्ते आहात, किती वर्षापासून दादा सोबत काम करताय तुम्ही?
एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून दादा संघ काम करतो. एकोणीसशे पंचा एकोणीसशे पंच्याण्णव साली दादा अपक्ष उमेदवार राहिलेले असताना त्यांनी मंत्रिपदाचा त्याग करून माढ्याला पाणी आणण्यासाठी युतीच्या सरकारला पाठिंबा दिला आणि सीना माढा बोगद्याचं काम त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव ला त्या काळात असताना पूर्ण केलं. त्याच्यामुळे हा माढा तालुका हा सु सुजलाम आणि सुफलाम झालेला आहे आणि महाराष्ट्रात देशात एक नंबर भाव देणारा कारखाना म्हणजे बबनदादाचा कारखाना आहे.
माढा दोनशे पंचेचाळीस माढा विधानसभा मतदारसंघामध्ये आमचे युवा नेते रणजित बबनराव शिंदे हे अपक्ष म्हणून उभा आहेत. दादांचं आमचे सर्वांचे नेते माननीय बबनदादा यांनी मागच्या सहा टर्ममध्ये जे काम केलं, विकासाचं काम केलं, त्याची पोचपावती म्हणून फार एकदम चांगलं वातावरण आहे या मतदारसंघामध्ये.
तर विकासाच्या जे ठळक असे काय मुद्दे आहेत का ते तुम्ही सांगू शकता? ते
विकासाचा सगळ्यात ठळक मुद्दा म्हणजे माढा तालुका हा पूर्वी दुष्काळी तालुका होता आणि सध्या सर्वात जास्त सध्या सर्वात जास्त ऊसाचं गाळप करणारा तालुका म्हणून महाराष्ट्रामध्ये मा माढा तालुक्याची नोंद झालेली आहे. इथं माढा तालुक्यात हे ऊसाला सर्वात जास्त दर देणारा तालुका आणि सर्वांचा ऊस घेऊन जाणारा तालुका म्हणून ओळख झालेली आहे.
बरं, विरोधक म्हणतात की आता माढा तालुक्याचा काही विकास झालेला नाही, तर तुम्हाला काय म्हणायचं,
आता विकासाच्या बाबतीत विरोधकांनी हे बोलायचं असतंय, पण सर्वसामान्य जनतेला हा विकास पटला होता म्हणून त्यांनी सहा वेळा निवडून दिलं ना. विरोधक काय बोलणार? विरोधक कधीच मान्य करणार नाहीत. विरोधकाची सुद्धा म्हणजे त्याचा लाभ झालेला विरोधकांना सुद्धा, परंतु तो राजकारणाच्या भावनेतून ते तसं बोलतात.
काय होईल आता?
रणजित शिंदे हे चांगल्या विक्रमी मतांना निवडून नक्की येणार.
आम्ही ते माढ्याचे.
माढ्याचेच आहेत का? तर ह्या पाच वर्षात आमदारचं काम कसं राहिलंय?
काय आता काय बोलावं, त्यांनी काय केलेच नाही उजल्या बरोबर.
म्हणजे जे झालं क्लिअर सांगा की ह्या पाच वर्षात ह्या मतदार माढ्याच्या आमदारांना काय विकास कामं केलेत का?
हे माढ्या चार्जेसच नाही का तुम्हाला?
बरं,
चार्ज सुद्धा नीट केलं नाही तर
नाही. बरं, आता ह्या निवडणुकीत हवा कोणाची आहे?
हवा आता काय पैसेवाल्याची हवा आहे.
कोणता उमेदवार पुढे चालेल, कोणता काम चांगलं करेल, काहीतरी असेल की विचार डोक्यात?
म्हणते बाबा आता अभिजित पाटील काहीतरी करेल
अभिजित पाटील
म्हणते ते
चांगलं करेल असं म्हणतात लोक.
म्हणते ते फक्त आता कुणाला त्याचा तर काही विश्वास आहे?
विश्वास नाही आहे म्हणजे सध्या कोणत्याच राजकारणावर विश्वास राहिलेला नाही असं वाटतंय का?
हा, असंच वाटतंय. काय एकदा निवडून गेला की पुन्हा बाकीच्याला ती काय विचारत बी नाही, बोलत बी नाही.
हा, नाही.
हा, मग कुठल्या आमदारावर विश्वास टाकावा आणि काय?
तुम्ही कुठले?
मी दारपरसेना.
दारपळशीना. तर काय वाटतं ह्या मतदारसंघात अं, पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आमदाराचे काय काय कामं झाले, चांगले कामं झालेत का?
एकही चांगलं काम झालेलं नाही. तीस वर्षासमोर पहा तुम्ही, स्टँड कसं आहे, समजा एखादा दवाखाना आहे का, कॉलेज आहे का, ते तुम्ही पहा माढ्यात. माढ्यातले रस्ते पहा जाऊन. आणि पाण्याशिवाय तुम्ही पाण्याशिवाय दुसरं राजकारण केलेलं नाही ना यांनी.
इकडे बघा, इकडे बघा.
दुसरं
म्हणजे विकास झालेला नाही.
विकास काही सुद्धा झालेला नाही. पाणी आणि कारखाना ह्याशिवाय दुसरं काही काढलं नाही. एम I D C का काढली नाही, किंवा पाणी कुठल्या सरकारच्या काळात आलं होतं मला उ- उत्तर द्यावं ह्यांनी.
तर आता तिरंगी लढत होत आहे, कोणाची हवा आहे?
अभिजित पाटील. कारण अभिजित आबांनी उसाला आमच्या पस्तीसशे दोन रुपये भाव जाहीर केला ना, व त्यांचं विजनही मोठं आहे, अ, कामाचा माणूस आहे, त्यामुळे आम्ही अभिजित आबांनाच मतदान करणार आहे आणि पवार साहेबांच्या तुतारीला.
अभिजित पाटीलचा अं, त्यांच्यावर विश्वास आहे म्हणायचं?
हो, विश्वास आहे ना, कारण बंद पडलेला विठ्ठल कारखाना त्या माणसाने चालू करून आता पस्तीसशे तीन रुपये भाव दिला ना त्या माणसांनी, मग त्या भविष्यात अ, माढा तालुक्याचा विकास होईलच ना.
म्हणजे अभिजित पाटील अं, विकास करतील असा तुम्हाला विश्वास आहे?
हो, शंभर टक्के मला विश्वास आहे, कारण तो कामाचा माणूस आहे.
तर तुम्ही कुठले?
उपळाई.
उपळायचे. या पाच वर्षात इथं अं, आमदार कोण होते? बबनदादा होते.
बबनदादा.
मग बबनदादा आमदार असताना ब- बरेचसे वर्ष झाले ते आमदार होते. काय तुमच्या गावात तालुक्यात काय काय विकास कामं झालेत?
विकास काही सुद्धा झालेला नाही.
इतकं वर्ष लोकांनी त्यांना निवडून कसं दिलं मग?
स्टँड नाही, तुम्हाला सांगतो, त्यांनी दोन हजार चौदाला माढा जगदंबा सुतगिरणी चालू करतो म्हणले, चालू केली नाही, बोंगा वाजवला, तो बोंगा सुद्धा बंगालमध्ये ऐकला.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, ती ब- चालू केली नाही म्हणून मी तक्रारदार त्याचा आहे. मी दोन हजार सोळाला तक्रार केली वस्त्रोद्योग मंत्रालय नागपूरला, दिल्लीला इन्क्वायरी लावली, त्याची ईडी चौकशी मीच लावलेला आहे त्याची.
हम्म. अच्छा.
हा,
काय होईल या निवडणुकीत?
या निवडणुकीत शंभर टक्के अभिजित पाटील निवडून येणार.
तुम्ही कुठले?
उंदरगाव.
उंदरगाव. काय म्हणता या तालुक्याच्या विकासाबद्दल? कोणी विकास काम केलं आणि या मतदारसंघात किती विकास झाला?
विकास काय म्हणायजोगा झालेला नाही, पण आम्ही आबाकडे पाहून यंदा परिवर्तनाच्या तयारीत आहोत, कारण आबाकडून अपेक्षा आहे की आम्हाला निश्चित विकास होईल अशी असा
हम्म. अं, विश्वास आहे.
हा,
पण मग मागच्या आमदारांना काय केलं नाही का?
मागच्या आमदाराकडून असा म- मनाजोगा विकास आम्हाला दिसून येत नाही, त्यामुळे आम्ही यंदा परिवर्तन आमचं निश्चित आहे आणि येणाऱ्या काळात आम्ही वीस तारखेला आमचा रोष जनतेला म्हणजे पुढाऱ्यांना दाखवून आम्ही परिवर्तन हा शंभर टक्के करणार आहोत.
कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतंय?
अं, अभिजित आबा निश्चित निवडून येतील असं मला वाटतंय.
निवडून अं, तुम्ही प्रॉपर कुठले?
माढा.
माढ्याचेच. माढा विधानसभा निवडणुकीमध्ये तिरंगी लढत होत आहे, तर या निवडणुकीमध्ये कोणत्या उमेदवारांना मागच्या काळातून अं, चांगलं काम केलं किंवा पु- पुढे करणार आहेत?
हे बघा, चांगलं काम केलं नाही केलं ते विषय राहिलेला नाही आता.
हम्म.
आता लागली ही दोन हजार चोवीस ची निवडणूक, बरोबर आहे.
हम्म.
आता दोन हजार चोवीसच्या पुढचं बोलायचं आपल्याला, भविष्य काळात काय झालंय काय नाही त्या विषयावर बोलण्यात काय महत्व नाही.
मागचं बोलायचं नाही.
इथून पुढे काय करायचं, इथनं पुढचं काय असेल.
पण लोक काय करत असतात, मागचा विकास बघून त्याच उमेदवाराला परत मतदान देत असतात. मग तसं मागच्या उमेद आमदारांना काय काम केलंय का इथं?
माढा शहराबद्दल उदासीनता आहे.
उदासीनता आहे.
हा, माढा शहरात पिण्याच्या पाण्याचे प्रॉब्लेम आहेत, परत दळणवळण नाही, माढ्यात इंडस्ट्री नाही, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल नाहीत. आता माढा शहरात तुम्ही बघताय तालुक्याचं ठिकाण आहे, काय आहे माढ्यामध्ये? माढ्याचं स्टँड बघा, माढ्याच्या स्टँड मध्ये मुतारी नाही नीट नेटकी. लेडीजला जर जायचं म्हणलं शौचालयामध्ये तुम्ही बार्शीला जावा, कुर्डवाडीत जावा, सोलापूरमध्ये जावा, व्यवस्था आहेत, बरोबर आहे.
हम्म.
तुम्ही फिरत असाल, बाहेर प्रवास करत असाल एसटीने, सर्वसाधारण लोक सगळे एसटीनेच प्रवास करते, व्यवस्था असते का नसते?
काय होईल काय होईल आता
काहीच व्यवस्था नाही. आता बरोबर तिरंगी लागली, आता तुतारी येण्याची शंभर टक्के शक्यता आहे, तुतारीच येणार.
हम्म. तू तरी लोक कंटाळलेत का आता?
लोक कंटाळत म्हणण्यापेक्षा लोकांना आता इथून पुढे माढा शहराचं आणि माढा तालुक्याचं भविष्य अभिजित आबा पाटलामध्ये दिसतंय. त्यांनी विठ्ठल कारखान्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी करून दाखवली ती, त्याच्यामुळं अभिजित आबा पाटलांना पसंती आहे, एक नंबर.
एक नंबर.
माढा मतदारसंघातून तर मिनल साठेच चांगले उमेदवार आहेत, त्यांचं कार्य पण चांगलं आहे आणि माढ्यामध्ये अनेक सुविधा नव्हत्या पण मिनल वहिनीने अनेक सुविधा ओपन करून हे दिल्या. आणखीन आमच्या इथं पाणी येत नव्हतं, पाणी पण नळाला चांगले यायला लागले. आणि पहिलं कसं ह्या बबनदादा शिंदेनं काय सगळं सही करून ठेवलेलं आहे. आणि मा- माढ्यातलं स्टँड बघितलं तर स्टँडची पण दुरवस्था भरपूर आहे.
म्हणजे स्टँड किंवा हे प्रश्न मागच्या काय आमदारांनी सोडवलंच नाही.
हे कोणी सोडेल नाही, फक्त न- ज- ज्या
आता मिनलताईचं काम चांगलं आहे का?
हो, काम चांगलं आहे.
नगराध्यक्ष असताना काय काय काम केले?
नगररचना, अंडरग्राऊंड गटारी, परत आणखीन रस्ते आणि दुसरे भरपूर कामे केले त्यांनी आणखी.
काय वाटतंय?
अं, माझी तर इच्छा आहे की नवीन आमदार पाहिजे, मिनल काकीच आमदार व्हावा अशी माझी इच्छा आहे.
माढ्याची. बरं, या मतदारसंघात अं, मिनलताईसाठी हे निवडणूक लढत आहे महायुतीकडून, तर त्यांचं कार्य कसं आहे?
हो, एकदम चांगलं कार्य आहे. माढा नगरपंचायत माढा यांच्यामार्फत माढा शहराचा सर्वांगीण विकास करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. तसेच माढा शहरातील नव्याण्णव टक्के महिलांच्या हाताला काम देण्याचं बी काम त्यांनी केलेलं आहे. त्याचं भाग भांडवल म्हणून स्वतःच्या पतसंस्थेतून सहकार महर्षी धनाजीराव साठे या पतसंस्थेच्या त्या चेअरमन आहेत, त्या संस्थेमार्फत महिलांना तीस हजार रुपये कर्ज देऊन आर्थिक मदत करून त्यांचे व्यवसाय चालू करण्यास मदत केलेली आहे आणि ते मदत करीत आलेले आहेत आणि आहेत.
म्हणजे महिलांसाठी त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिला
दिलेला आहे, दिलेला आहे.
बरं, अ, य- या मतदारसंघातले पहिले आमदारांचं काम कसं राहिलं इथं?
पहिले आमदार जे आहेत बबनराव शिंदे यांचं एकच काम त्यांनी ध्येय पूर्ण केलं की मुलांना कारखाने काढून देणे, साखर कारखाने. इंडियन शुगर लिमिटेड तुर्क पिंपरी कंसात केवड या गावी कारखाना काढून मुलाला दिला. म्हणजे आता जे उमेदवार आहेत रणजित शिंदे त्यांना, त्या उमेदवाराने त्या कारखान्याच्या सभासदाचे ऊस करार म्हणून शंभर रुपये मूल्यांकाचा स्टॅम्प ऐवजी दोन दोन तीन तीन हजार रुपयाचे स्टॅम्प घेऊन पंजाब नॅशनल बँक शाखा Barshi, bank of India Barshi, bank of Baroda शाखा बार्शी ह्या बँकेकडून शेतकऱ्याच्या सातबारावर कर्ज कोट्यवधी रुपयाचं काढलेलं आहे आणि ते अद्याप त्यांनी भरलेलं नाही.
म्हणजे शेतकऱ्याच्या परस्पर कर्ज काढलंय का?
परस्पर कराराच्या नावा नावाखाली बँकेच्या डॉक्युमेंट्सवर चीट बॉय आणि त्यांच्या कारखान्याच्या स्टॉफनी संगनमत करून शेतकऱ्यांना फसवण्याचं पाप केलेलं आहे.
मग त्यांनी जे शेतकऱ्याच्या नावावर कर्ज काढलं तर ते परत काय त्यांनी कर्ज परतफेड केली का शेतकरी?
नाही केली ना. त्याच्यासाठी काही शेतकरी माढा दिवाणी न्यायालयात वसुलासाठी त्यांनी दाखल केलेला आहे. कॅवेट बी दाखल आहेत, दरखास्ती बी दाखल आहेत बँकेच्या विरोधात आणि त्यांच्या विरोधात.
म्हणजे त्यांनी शेतकऱ्याची फसवणूक केली असं तुम्हाला?
पूर्ण शंभर टक्के नव्हे, एक हजार एक टक्का बबनराव शिंदे साहेब यांनी व त्यांचा मुलगा रणजित शिंदे यांनी शेतकऱ्यांना दिवसा ढवळ्या फसवण्याचं काम केलेलं आहे. आणि आता दूध उत्पादक जे सोलापूर जिल्हा मध्यवर्ती दूध उत्पादक संस्था आहे त्या संस्थेमार्फत बी आता शेतकऱ्यांना दुधाच्या नावाखाली फसवायचं काम चालू केलेलं आहे.
आता काय होईल या मतदारसंघात?
या मतदारसंघामध्ये ॲडव्होकेट सौ मिनलताई साठेशिवाय पर्याय शिल्लक राहिलेला नाही.
ते निवडून येतील का?
प्रश्नच नाही. महिलांची सहानुभूती, त्यात अजितदादांनी दिलेलं पाठबळ अजितदादा पवार साहेबांनी आणि एकनाथ साहेबांची सभा झाली आज सांगोल्यात, त्यांनी स्पष्ट केलंय की महायुतीमधून लाडक्या बहिणीसाठी ज्या स्कीमा राबवलेल्या आहेत त्या मिनलताईंनी सगळ्यात जास्त माढ्यातून राबवल्यामुळं मिनलताईचा विजय निश्चित आहे असं एकनाथ साहेब एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.